मागील अनेक वर्षांपासून महामार्गावर खुलेआमपणे चालणाऱ्या पेट्रोल डिझेल चोरीच्या गोरखधंद्याचा काल पर्दाफाश झालाय. मुखेड तालुक्यातील एका पेट्रोल पंप मालकाच्या पतीने तब्बल शंभर किलोमीटर टँकरचा पाठलाग करून येल्लोरी पाटीवर टँकरमधील पेट्रोल डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला रंगेहात पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या धाडसी कारवाईमुळे तेल तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सोलापूर येथील धर्मेंद्र ट्रान्सपोर्टचा एक ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेरा सी यू चोवीस पस्तीस मुखेड तालुक्यातील महालक्ष्मी पेट्रोल पंपासाठी पेट्रोल घेऊन सोलापूरहून औसा मार्गे निघाला होता. टँकर चालक टवपिंटू जगन्नाथ वर्मा आणि मुखेड येथील पंप व्यवस्थापक ज्ञानेश्वर मारुती नरवाडे यांनी संगनमत केले. टँकर चालक वर्मा आणि व्यवस्थापक नरवाडे यांनी विश्वासाने सोपवलेल्या टँकरमधील पेट्रोलची चोरी करण्यासाठी औसा येथील येल्लोरी पाटीवर टँकर थांबले. याच दरम्यान पंप मालकाने पती भगवानराव पाटील यांनी संशयावरून डेपोपासून टँकरचा पाठलाग सुरू केला होता. शंभर किलोमीटरपर्यंत टँकरचा पाठलाग केल्यानंतर यांना येल्लोरी पाटीवर टँकरमध्ये गेल्याचे दिसले. पाटील आत गेले असता टँकरमधून अंदाजे साठ लिटर पेट्रोल किंमत सुमारे सहा हजार तीनशे रुपये काढून घेताना टोळीला रंगेहात पकडले. पाटील यांनी या संपूर्ण प्रकाराचे चित्रीकरण केले आणि व्यवस्थापक नरवाडे यांना पकडून भादा पोलीस ठाण्यात आणले. खुलेआम चालणाऱ्या गोरखधंद्यावर प्रश्नचिन्ह. वर्षानुवर्षे महामार्गालगतच्या पाटीवर हा अवैध धंदा बिनधास्तपणे सुरू होता. हा गोरखधंदा सर्वांच्या सहकार्यानं चालत असून जागोजागी टोळ्या सक्रिय असल्याने बिनधास्तपणे पंप मालकाची लूट केली जाते, अशी खळबळजनक माहिती भगवानराव पाटील यांनी दिली. ट्रान्सपोर्ट चालकाच्या फिर्यादीवरून भादा पोलिसांनी टँकर चालक वर्मा, पंप व्यवस्थापक नरवाडे आणि इतर तीन अज्ञात आरोपींविरुद्ध भादंविच्या संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. फौजदार पुरी या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. तीन तास रस्त्यावर होता धोकादायक टँकर चोरी पकडल्यानंतर चालक आणि इतर आरोपी फरार झाले. भरलेला टँकर रस्त्याच्या कडेला लावून ते पसार झाले. तब्बल तीन ते साडेतीन तास टँकर रस्त्यावर उभा होता, ज्यामुळे मोठा धोका निर्माण झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव यांनी तातडीने ट्रान्सपोर्ट मालकाशी संपर्क साधून टँकर सुरक्षितरित्या औशात आणले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.